राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या झटपट आणि ठळक बातम्या समोर आलेल्या असून आपल्याही जिल्ह्यातील बातमीपत्रांचा समावेश या व्हिडिओमध्ये केलेला आहे. तर आपण व्हिडिओला सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की बघा आणि या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बंगालच्या पश्चिम पट्ट्यात लष्करी अळीचा विळखा, शेतकरी हवालदिल, कृषी विभागाकडून डोळेझाक. सहा हजार शेतकऱ्यांना मिळणार अवकाळीची नुकसान भरपाई, अखेर नऊ कोटी चौऱ्याऐंशी लाख रुपये मंजूर, भरपाई रक्कम लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार. सणवारात डाळ महागणार, गृहिणीचे बजेट बिघडणार, मागणीच्या तुलनेत आवक मंदावली, हरभरा डाळीचा दर सध्या ऐंशी ते पंच्याऐंशी रुपये किलो. जिल्ह्यात ज्वारी पीक पेरा अधिक घटला, आता शेतकरी नगदी पिकांच्या शोधात, पीक पद्धतीत झपाट्याने बदल, कापूस, तूर, सोयाबीन पिकांना मिळत आहे पसंती. हवामान खात्याचा अंदाज चुकला, रेड अलर्टचा इशारा पण तुरळक पाऊस, सर्व तालुक्यांमध्ये चोवीस तासात सरासरी पस्तीस पॉईंट तीन मिमी पाऊस. सलग दुसऱ्या दिवशी कारवाई, पोलिसांचे मिशन गुटखाबंदी, पोलीस ठाणे असलेल्या शहरात स्थानिक गुन्हे शाखेकडून सर्चिंग सुरू. देऊळगाव फाटा परिसरात हळदीची लागवड वाढली. देऊळगाव फाटा परिसरात मागील काही वर्षापासून सोयाबीन पिकाला योग्य भाव मिळत नसल्याने काही शेतकऱ्यांनी पारंपरिक पिकांना फाटा देत हळदीच्या पिकाकडे लक्ष दर्शविले आहेत. परिसरातील शेतात हळदीचे पीक विशेष लक्ष वेधून घेत असल्याने त्यामुळे पेराही वाढला आहे. रस्त्यासाठी ग्रामस्थ आक्रमक, ग्रामपंचायत समोर टाकला चिखल, जिंतूर तालुक्यातील चांदज येथील प्रकार, जेसीबी व ट्रॅक्टरच्या माध्यमातून आणला चिखल. रिमझिम पावसाने पिकांना नवीन जीवदान, मागील वर्षाच्या तुलनेत पाऊस कमीच. नांदेड येथे पंधरा दिवसाच्या दीर्घ विश्रांतीनंतर जिल्ह्यात पुन्हा एकदा आकाशातून रिमझिम सरी बरसू लागल्या आहेत. मागील दोन दिवसापासून जिल्ह्यात विविध भागात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडत असून त्यामुळे शेतकऱ्यांच्या काळजाचा ठोका थोडा वेळासाठी का होईना परंतु नक्कीच हलका झाला आहे. विशेषतः पावसाअभावी सुकू लागलेल्या पिकांना या पावसाने नवसंजीवनी मिळाली असून पिके पुन्हा एकदा डुलू लागली आहेत. चौदा हजार हेक्टर वनजमिनीचे वनेतर कामांसाठी परस्पर वाटप, वाहिती आणि वस्तींसाठी पट्टे दिले, केंद्र सरकारची मंजुरी नाहीच, महसूल वन विभागाचा कारभार. बबनराव लोणीकर यांच्याकडून नुकसानग्रस्त भागाची पाहणी. परतूर तालुक्यात सोमवारी रात्री झालेल्या अतिवृष्टीमुळे अंगलगाव येथील कसुरा नदीचे पाणी शेतकऱ्यांच्या शेतात शिरल्याने पिकांचे खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. दरम्यान मंगळवारी सकाळी आमदार बबनराव लोणीकर यांनी शेतकऱ्यांच्या नुकसानीची पाहणी करून तात्काळ मदत मिळवून देण्याचा प्रयत्न करू असे आश्वासन दिले. अपघातग्रस्त शेतकरी कुटुंबांना पंच्याण्णव लाखाची आर्थिक मदत. भोकरदन तालुक्यात गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा सानुग्रह अनुदान योजनेअंतर्गत भोकरदन तालुक्यातील चाळीस तर जाफराबाद तालुक्यातील आठ अशा एकूण अठ्ठेचाळीस अपघातग्रस्तांच्या वारसांना पंचेचाळीस लाख रुपये अनुदान वाटप चोवीस जुलै रोजी आमदार संतोष दानवे यांच्या हस्ते करण्यात आले. गावात आता सिमेंटचे रस्ते बनणार, शेताला जाण्याची वाट सोपी होणार, जिल्ह्यातील सहा तालुक्यात होणार रस्त्यांची कामे.
तिकिटात हेराफेरी करून एसटी महामंडळाला चुना, फसवेगिरी करणाऱ्या अडुसष्ट वाहकांना बदलीची शिक्षा. वरुणराजा सर्वत्र बरसला, पिकांना जीवनदान, प्रकल्पाची तहान कायम. अंबड परतूर मंठ्यात दमदार, शेतशिवारात पाणीच पाणी, अनेक पिकांचे मोठे नुकसान. पडत्या भावामुळे सोयाबीन उत्पादकांचे अर्थचक्र कोलमडले, मोंढ्यात आवक घटली. नगदी पीक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सोयाबीनचा यंदा बाजारभाव सतत पडत राहिला असून याचा थेट परिणाम अर्थचक्रावर झाला आहे. गतवर्षी शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात सोयाबीन लागवड केली होती. मात्र अपेक्षेप्रमाणे बाजारभाव मिळाला नसल्याने लागवडीचा खर्चही वसूल झाला नाही. परिणामी शेतकऱ्यांचे अर्थचक्र बिघडले असून शेतकरी आर्थिक संकटात सापडला आहे. जमीन मोजणीचा प्रयत्न शेतकऱ्यांनी हाणून पाडला. शक्तीपीठ महामार्गाला शेतकऱ्यांचा विरोध, शेकडो शेतकरी रस्त्यावर. दोन लाख खातेधारकांनी काढला फार्मर आयडी, शासनाच्या विविध योजनेसाठी फार्मर आयडी आवश्यक. पैठणमध्ये साडेसहा महिन्यात त्रेसष्ट वाळू माफियांवर कारवाई, महसूल अन् पोलीस प्रशासनाची संयुक्त मोहीम, एकोणनव्वद कोटी एकोणचाळीस लाख साठ हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याभरात सर्वदूर बरसल्या श्रावणसरी, कोमेजून चाललेल्या पिकांना मिळाले जीवदान. छत्रपती संभाजीनगरसह सर्व जिल्ह्यात तालुक्यात दिवसभर संततधार, शेतशिवारात साचले पावसाचे पाणी. कपाशी, सोयाबीन, मक्यावरील हिरव्या अळीने वाढवली बळीराजाची चिंता, उत्पादनात घट होण्याची शेतकऱ्यांना भीती. सोयगाव तालुक्यात मागील काही वर्षापासून प्रमुख पीक म्हणून कपाशी व मक्याच्या पिकाकडे कल वाढला आहे. सोयाबीनचे क्षेत्रही मोठे झाले आहे. मात्र यंदा पिकांवर हिरव्या अळीचा प्रादुर्भाव वाढला असून या अळीने कपाशीचे पाने कुरतडल्याने वाढ खुंटली आहे. अळीच्या प्रादुर्भावामुळे या पिकांच्या उत्पादनात घट होण्याची शक्यता शेतकऱ्यांकडून व्यक्त केली जात आहे. भांडवलाच्या तुलनेत बाजारभाव कमीच, कांदा उत्पादक शेतकरी हवालदिल. ओतूर उपबाजारात तेरा हजार पिशव्यांची झाली आवक.